नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समित दादा कदम यांचे बेडग येथे जंगी स्वागत करण्यात आले. बेडगेतील जनसुराज्य पक्षाचे शब्बीर भैया मुल्ला यांनी इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. याप्रसंगी माननीय समित दादा कदम यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना समित दादा कदम यांनी पवित्र रमजानच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच शब्बीर भैया मुल्ला यांच्या सामाजिक कार्याचे भरभरून कौतुक केले. यावेळी चांदवी उद्योग समूहाकडून आलेल्या मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माननीय महादेवांना कुरणे, जनसुराज्य पक्षाचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर पंकज म्हेत्रे, बेडगेचे सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील, माननीय राजेंद्र नागरगोजे सर, उपसरपंच महेश कुमार कळंत्रे, सामाजिक कार्यकर्ते विनायक शेरबंदे, बिजली मल्ल ग्रुपचे Mallikarjun Kangune, Shivaji Mahadik, People's Republican Party Sangli जिल्हा अध्यक्ष एजाज भाई मोमीन, जितेंद्र धोंड, सनीउल्ला बावस्कर, चंद्रकांत पाटील, योगेश शेळके, शरद सूर्यवंशी, अमोल लकडे, भारत कोरे, संतोष पाटील, नागेश यादव, अविनाश भोरे, तुकाराम पाटील, अमित पाटील, किरण पाटील, संतोष कोळी, प्रताप चव्हाण, प्रकाश ओमासे, सचिन पाटील, अल्ताफ मुल्ला, दिलावर मुल्ला, हर्षद मुळेकर तसेच चांदबी उद्योग समूहाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
पवित्र रमजान महिन्यामध्ये एक अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी जे आपण पुण्याचं म्हणू असं इफ्तार पार्टीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या बेडगावामध्ये सहभाग होण्याचं भाग्य मला मिळालं आणि तुमच्या सगळ्यांच्या बरोबर एक चांगला या पवित्र महिन्यामध्ये एक तुमच्या सगळ्यांची भेट घेऊन तुम्हाला ह्या पवित्र रमजान महिन्याच्या शुभेच्छा देण्याचा आज योग ह्या ठिकाणी आला. या कार्यक्रम ज्यांच्या प्रयत्नातनं आणि सातत्यानं ज्यांचं सामाजिक कार्यामध्ये अग्रसर असे आमच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते, माझे जवळचे कार्यकर्ते शब्बीरभाई, त्या आज तितक्याच चांगल्या पद्धतीनं बेडगमधली शब्बीरभाईंच्या आणि त्यांच्या सहकार्याने केली यांची जी इफ्तार पार्टी आहे. आधी आत्ता पंकज म्हेत्रे सरांनी आणि इतर सर्वच वक्त्यांनी जे महत्त्व त्या ठिकाणी सांगितलं, तर एक नक्कीच फार महत्त्वाचा हा रमजान पवित्र महिना आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं एक कार्य आपण त्या ठिकाणी इफ्तार सोडायचं करतोय.
नक्कीच नक्की आता भविष्य येणाऱ्या काळामध्ये या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, जनसुराज्य शक्ती हा घटक पक्ष आहे, त्यामुळं सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांची, सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून बेडगसाठी आणखी काय चांगलं करणं शक्य आहे आम्हाला सगळ्यांना, आपण सगळेजण मिळून करूया आणि बेडगचा विकास हा आपल्या पुढे ध्यास ठेवूया आणि आपण सगळेजण येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीचा विकासात्मक गाव कसा असला पाहिजे, एक आदर्श गाव, ते आपण निश्चितरित्या एक तयार करू. मी सगळ्यांना मनापासून रमजानच्या शुभेच्छा देतो. खूप वेळ झाला आहे.